पार्वतीला खूप भूक लागते आणि ती शंकरांकडे जेवण मागते, तर शंकर तिला जेवण देत नाही, तर रागाच्या भरात ती शंकरांनाच खाते.
हं, हं. अरे बापरे! ओके.
आणि जेव्हा ती शंकरांना खाते तेव्हा तिला पार्वतीला असा श्राप मिळालेला असतो की मग आता अखंड आयुष्य तू विधवा म्हणूनच राहा आणि एकटीच जग.
हं. अ, छिन्नमस्ताचं काय?
आपण छिन्नमस्ताचा फोटो बघितला तर त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की खाली कमळ आहे, त्याच्यावर कामदेव आणि त्यांची बायको आहे काम क्रीडा करताना, आणि त्याच्यावर देवी उभी आहे.
हं. हं. हं.
तिचं मस्तक कापलेलं आहे तिने स्वतःच्याच हाताने, त्याच्यातनं तीन ब्लड स्ट्रीम्स येतात.
हां.
एक रक्ताची धारा एका देवीकडे जाते, एक दुसऱ्या आणि एक तिसरी स्वतः तीच पिते.
ओके. हं.
तर त्याच्या मागची कहाणी अशी आहे की एकदा पार्वती आंघोळ करायला जाते. तंत्र आणि मंत्रातला जो फरक मी म्हणला, तर जेव्हा कालीमातेचा उजवा पाय शंकरांवर असतो म्हणजे ती मंत्रातली असते.
हं. बरं.
जे तांत्रिक लोक असतात तो ते जे कालीमातेचा फॉर्म वापरतात त्याच्यात कालीचा डावा पाय वर असतो शंकराच्या.
अच्छा.
कालभैरव ही साधना तंत्र आणि मंत्र दोन्ही ह्याच्यात मोडली जाते, त्यामुळे शक्यतो लोक कालभैरवाची उपासना करायला घाबरतात, कारण ती तंत्रविद्यातही जाते.
हं. हं. अ, Dashamahavidya. तर हा टॉपिक मलाही काहीच माहिती नाहीये. आपण फार फार तर काय काली मातेविषयी थोडीफार माहिती असते तेवढीच, की थोडं तांत्रिक गोष्टी असतात, जसं करून कोलकातामध्ये किंवा वेस्ट बेंगॉल साईडला सगळ्या या गोष्टी घडतात.
वेस्ट बेंगाल.
पण नक्की काय आहे Dashamahavidya, काय आहे त्याची स्टोरी काय आहे?